नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लालबाग राजाची कथा. चला तर पाहूया. नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबाग राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबाग राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे 1932 सालची. मुंबईतील लालबाग परळ ह्या परिसरामधील, त्यावेळी मुंबईला बॉम्बे ह्या नावाने ओळखले जात असे. मुंबई शहर हे इंग्रजाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर सर्व भागापेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्रकिनारा जवळ होता, त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठमोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलत होता. त्यावेळेला आणखी एक पुढे आलेले क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ ह्या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातूनच खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळच असल्यामुळे त्या गिरण्यामध्ये काम करणारे लोक हे तेथेच जवळच्याच सर्व परिसरामध्ये म्हणजेच लालबाग परळ ह्या भागामध्ये वास्तव करू लागले आणि पुढे जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तेथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या व मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या ह्यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता, त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरूचाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवासमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोट पाण्यावर लात मारली जाऊ नये म्हणून काय करावे ह्या विचारामध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याच काळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईत पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का हा सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्या निमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होती. त्यामुळे मुंबईतसुद्धा अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे स्थापन करण्यात आली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारचा गदा येऊ नये ह्यासाठी लालबाग परळ येथील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीस साकडं घातलं. त्यांनी नवस केला की बाप्पा, आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. ह्यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि ह्या खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. पहिलाच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारा गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली. त्यामुळे ह्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. ह्या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होताच हे देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून ह्या गणपतीला लोक लालबागचा राजा असे म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केला गेलं. सुरुवातीपासून ह्या गणपतीची मूर्ती विविध रूपामध्ये साकारली गेली. त्यातील काही रूप मी तुम्हाला तुम्ही बघू शकता यूट्यूबमध्ये किंवा गुगलवरती. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षण बनले होते. हळूहळू ह्या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ 20 फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात आणि खरोखरच बाप्पांचं दर्शन घेणं ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतलं असेल तर मला नक्की कमेंट करा. बाप्पांच्या ह्या मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पांच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचे मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. 10 दिवस तिथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यांच्यानंतर बाप्पा निघतो त्यांच्या घरी जायला. बाप्पांच्या विसर्जना सोहळा पाहणं हा देखील हे खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो, कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्याचं पारणं फिटत.
तुम्ही घेतला असेल तर मला नक्की सांगा. विसर्जनादरम्यान आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते की जवळजवळ 91 वर्षे झालीत, पण बाप्पांच्या विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पांचे विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारतमातांच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्यांची हिंदुस्थानी मस्जिद, Clare road, Deccan road, Don टाकी, कुंभारवाडा, विठ्ठलभाई पटेल रोडवरून गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोचायला दुसरा दिवस उजाडतो. 1934 साली बाप्पांची स्थापना झाल्यापासून आत्तापर्यंत हा मार्ग जसा आहे तसाच आहे, यात बदल झालेला नाही. ह्या मार्गामध्ये लागणारे बरेच लोकवस्तीमधले लोक गणपती बाप्पांचे स्वागत करतात. बाप्पाला मोठमोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मस्जिदजवळ आल्यानंतर तिथे 15 मिनिट राजाला थांबवले जाते. तेथील हिंदू मुस्लिम बांधव राजांची मनोभावी पूजा अर्चा करतात. त्यानंतर राजांची मिरवणूक डॉन टाकीला पोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजांची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात. ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे आणि गणपती बाप्पांचे स्वागत नेहमीप्रमाणे होत असते. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामागे 600 वर्षे जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशांचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवड बसून 95 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती बाप्पा मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे. असं सांगितलं जातं की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु नंतर वयपरत्वे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना, म्हणून ते दुःखी असत. तेव्हा एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितले की उद्या तू स्नान करताना मी दर्शन देईन. व दुसऱ्या दिवशी चिंचवडाच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशाने त्यांना दर्शन दिलं. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखलं जातं. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरया असं तिथले लोक बोलू लागले. पुण्यातील लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जाते आहे. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं.
तर तुम्हाला लालबाग राजांची नवसाला पावणारी गणपती बाप्पांची ओळख म्हणून व कथा कशी वाटली अवश्य कमेंट करून शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.